रिक्षाचालक आमदार झाला, हजार कोटींची संपत्ती आणि चौसष्ट कोटीला हॉटेल खरेदी. ऐका संपूर्ण बातमी. मित्रांनो, हे आहेत शिंदेचे मंत्री संजय शिरसाट आणि हा आहे त्यांचा सुपुत्र सिद्धांत शिरसाट. या गुणी पोराला आत्ताच त्यांच्या करोडपती बापाने संभाजीनगरमध्ये एक हॉटेल खरेदी करून दिलं आहे. हे विट्स हॉटेल त्यांनी तब्बल चौसष्ट कोटीला खरेदी केलं आहे. बाकी त्या हॉटेलची किंमत दोनशे कोटींच्या घरात आहे. हॉटेल आपल्या ताब्यात घेण्यासाठी मागील दोन वर्षे हे बापलेक प्रयत्न करत होते. हॉटेल कर्जबाजारी झालं आहे म्हणून त्याचा लिलाव करण्यात आला आणि चौसष्ट कोटीला खरेदी केली. आता विषय मित्रांनो हाच आहे की या मंत्र्याकडे एवढा करोडोने पैसा आला तरी कुठून? आधी रिक्षांवर काम करणारा हा नेता हजारो कोटींची संपत्ती कशी काय कमवू शकतो? एवढंच नाही तर मागील काही महिन्यात या महाशयांनी मुंबईतील एका मोठ्या इमारतीत बारा मजल्यावर फ्लॅट खरेदी केला. त्याची किंमत कमी दोनशे कोटी रुपये असेल. घरातल्या पार्किंगमध्ये करोडोंच्या गाड्या उभ्या केल्या आहेत. आता जर एक रिक्षावाला एवढं मोठं साम्राज्य निर्माण करत असेल तर मग तो फॉर्म्युला सामान्य जनतेला सुद्धा सांगा. मित्रांनो, हे असले नेते काय कामाचे नाही. तुमच्या पैशांवर स्वतःची घरं भरून मजा मारत आहेत. अशा नेत्यांवर कडक कारवाई करण्यात यावी, पण आपल्या भारतात तशी कारवाई कधीच कुठल्या नेत्यावर होत नाही.